Hello, good afternoon. मी आली आहे मांडवा जेट्टी, अलिबाग. माझ्या मुलाला सोडायला आली. हे बघा, मांडवाचं सौंदर्य बघा. हे अलिबागची शान आहे आमच्या, बरं का सगळी. तो जुना आहे पूल. आता इथून मुंबईला रोरोनी जाता येतो, बरं का. या सगळ्या या प्रायव्हेट आहेत सगळ्या बोटी, स्पीड बोट म्हणतात याला, बरं का. हां, हे असं आहे आमचं मांडवा. हे बघा, हे चालली. हा याला म्हणतात तरा. ते बघा, दिसलं? काम चालू आहे अजून सगळं, भरपूर कामं चालली आहेत त्याची. हे बघा. दिसलं? परवाला जे आपण बघितलं ते वसई किल्ला ते भाईंदर, हे मांडवा ते गेटवे ऑफ इंडिया. आपण मग तिकडनं भाऊच्या धक्क्यावरनं मुंबईला रेवसला येता येतं. ते 24 12 महिने 13 काळ चालू असतं, बरं का. बाबांना बाय बाय कर ना. ए अयो.
बाबाची बोट इकडे जाईल.
ती बघ, ती बघ, चालली बाबाची बोट. ती निघाली ना. ते बघ, हे असं आहे मांडवा आमचं, बरं का. हां, असं सुंदर मांडवा आहे हे. असं रायगडची शान आहे अलिबाग म्हणजे, बरं का. हां, हे बघा, हे इकडे काम चालू आहे, बरं का. हे असं काम चालू आहे. हे बघा. कळालं? ती दुसरी अजंठा आली आहे. मग दुसरं हे दाखवते. याच्यातनं फोर व्हीलर्स जातात, बरं का. हा, याला म्हणतात रोरो. थांबा, जवळून दाखवते मी. याच्यातनं फोर व्हीलर, टू व्हीलर सोप्या पडतात आणि एन्जॉयमेंट आहे, फुल एन्जॉयमेंट आहे ह्याच्यात. थरारक अनुभव आहे, सुंदर अनुभव आहे, तो सर्वांनी घ्यावा नक्कीच. धन्यवाद. चला मग.